नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपणास दर रविवारी एक कथा सांगत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर झालेलो आहे. कथेचं शीर्षक आहे वाह माया मेमसाब. वाह माया मेमसाब. लगेच कथेला सुरुवात करतो. सगळ्या गावभर एक बातमी पसरली. ही बातमी पेपरमध्ये आलेली. गावात सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या अशा माया मेम साबच्या दत्त डॉग केअर सेंटरचा संबंध जवळच्या शहरातल्या एका खाटीक खाण्याशी लावला गेला. बातमीत असं लिहिलं होतं की पोलिसांनी त्या खाटीक खाण्यावर धाड टाकल्यावर तेथे एक मेलेले कुत्रे सापडले आणि शोध घेता हे कुत्रे माया मेम साबच्या डॉग केअर सेंटरमधूनच पुरविले गेले. गोष्ट खळबळजनक होती. अर्थात ज्यांचा ज्यांचा माया मेमसावर विश्वास होता त्यांना ही गोष्ट पटतही नव्हती. त्यांचाच सवाल होता की हे झालंच कसं? कारण माया मेमसाब म्हणजे मामूली असामी नाही, त्या एक नामवंत ngo आहेत. ngo म्हणजे गैर स्वयंसेवी संस्था, जी ना नफा या तत्वावर काम करते. त्यांचं काम कोणतं? तर जी बेवारस अशी कुत्री असतील त्यांना सांभाळणे, त्यांच्यावर औषधोपचार करणे, त्यांना स्वस्थ बनविणे आणि जमल्यास त्यांचे सुयोग्य असे विशिष्ट व्यक्तींना पटवून सांगून त्यांच्याकडे त्यांना देणे. हे काम वाटते तितकं सोपं नाही, पण आता त्या त्यात सरावलेल्या आहेत. सुरुवातीला हे सगळं करण्यासाठी घटनाही तशीच घडली होती. काय झालं होतं?
त्यांचे पती आणि त्यांचा अत्यंत लाडका अल्सेशियन कुत्रा एका अपघातात ठार झाले. त्या घटनेने माया मेमसाब हादरल्या. त्यांनी आपल्या वाड्यावर स्वतःला कित्येक दिवस कोंडून घेतलं, घराच्या बाहेर निघल्या नाहीत. आणि जेव्हा बाहेर निघल्या तेव्हा मग त्यांनी असं काहीतरी ठरवलं की आपल्याला कुत्र्यांच्या क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं आहे. त्यात आपल्या मेलेल्या कुत्र्याचीही आठवण कायम राहील आणि आपल्या नवऱ्याचंही नाव आपल्याला त्या निमित्तानं जगासमोर आणता येईल. आणि त्यांनी एक दत्त डॉग केअर सेंटर ह्या नावाची संस्था स्थापन केली. ही संस्था म्हणजे N G O. N G O याचा अर्थ गैर सरकारी संस्था, ना नफा या तत्वावर चालणारी. आता सुरुवातीचा हा प्रयोग त्यांनी गावावरच केला. गावात दौंडी दिली की जर कोणाला गावातल्या एखाद्या बेवारस कुत्र्याचा त्रास असेल तर त्या कुत्र्यास त्यांनी त्यांच्या सेंटरवर आणून सोडावे. आणि मग अशी हळूहळू कुत्री यायला लागली. सुरुवातीला त्यांनी एक शेड तयार केलं होतं साधारण असं, त्याच्यातच उठबस, त्याच्यातच कुत्र्यांना राहण्यासाठी व्यवस्था आणि त्याच्यातच छोटासा दवाखाना. पण हा विस्तार वाढत गेला, कुत्र्यांची संख्या वाढली, कुत्र्यांवर उपचार करून घेणाऱ्या खाजगी लोकांच्या कुत्र्यांचीही संख्या वाढली. अर्थात त्यातून त्यांना थोडाफार पैसाही मिळत होता. आणि मग केवळ एवढ्याने भागत नाही म्हणून मग त्यांनी आपल्या पाच एकर रानात तीन एकरामध्ये एक प्रशस्त इमारत बांधली, ज्याच्यामध्ये स्वतःचं सर्व सोयींनी युक्त असं कार्यालय, कुत्र्यांना राहायची हवेशीर व्यवस्था आणि त्यांच्यासाठी सर्व औषधांच्या सोयीचा दवाखाना, त्यांना लागणारं जे अन्नधान्य त्यासाठी मोठं कोठार कोठार, त्यात त्यांच्याकडे तीन बाया कायम कुत्र्यांसाठी स्वयंपाक करण्यास मदत करणाऱ्या, अर्थात हे सगळे मजुरीवर होते, काही देखरेख करणारेही आणि काही त्यांच्या या कामात मदत करणारे बाकीचीही माणसं होती. हे काम वाढत गेलं तसा खर्चही वाढत गेला आणि मग त्यांना त्याच्यासाठी पैशाची तरतूद करावी लागली. अर्थात त्यासाठी काय करता येते याचा त्यांनी अभ्यास केला आणि तशा पद्धतीनं मग आपलं कार्य सुरू केलं. सुरुवातीपासूनच या सेंटरविषयीच्या बातम्या वर्तमानपत्रात येत होत्या. लोकांना आकर्षण वाटत होतं, दूर दूरून लोक पाहायला येत होते. मग त्यांनी डिजिटल प्रयोग केला, याच्यामध्ये रील्स बनवल्या, व्हिडिओ बनवले, फिल्म्स बनवल्या आणि त्याचं प्रसारण मोठ्या प्रमाणात केलं. अगदी देश विदेशात या प्रकारातून त्या पोहोचल्या आणि मग परदेशातूनही काही लोक त्यांच्याकडे भेटीला येत, त्यांना सल्ले देत. त्यातून मग अनेक दानशूर व्यक्ती, अनेक स्वयंसेवी संस्था, अनेक स्वराज्य संस्था, शासन अर्थात केंद्र आणि राज्य यांचे उच्चस्तरीय अधिकारी या सगळ्यांकडून पैशाचा ओघ सुरू झाला. त्या एवढ्यावरच थांबल्या नाहीत, परदेशातील संस्थांशी सुद्धा त्यांनी संपर्क केला. हे सगळं करण्यासाठी एक प्रचाराचा भाग म्हणून त्यांचे दौरे सुरू झाले. राज्यभर, देशभर आणि परदेशातही. नुसते दौरेच नाही तर त्याबरोबर त्या भाषणं सुद्धा द्यायचे आणि मग अशा पद्धतीनं हा सगळा विस्तार वाढत गेला. साठ कुत्रे फक्त, स्वतःला मर्यादा त्यांनी घातली होती की एकसष्टावर ठेवायचं नाही आणि एकोणसाठ होऊ द्यायचे नाहीत, फक्त साठ. एखादं जर वाढलं तर त्याची योग्य विल्हेवाट कोणातरी व्यक्तीला देऊन करायची. अशा पद्धतीचं काम वाढलेलं असतानाच ही बातमी आली.
पोलिसांनी छापे मारले, कागदपत्र फायली वगैरे नेल्या, माया मेमसाबना पुढं घालून नेलं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम सुरू झाला की हे कसं झालं. पण पोलिसांनी शोध केल्यावर लक्षात असे आले की त्यांचा एक कर्मचारी जो शहरात राहत होता त्याच्या कॉलनीमध्ये एक कुत्रं मरण पावलं. मग तिथल्या लोकांनी नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना फोन केला आणि ते गाडी घेऊन आले. त्यांनी त्या मेलेल्या कुत्र्याला पोत्यात घातले आणि गाडीत टाकून ते घेऊन गेले. तेव्हा त्या कर्मचाऱ्याला असं वाटलं की अरे, ह्या लोकांची आपल्याला सुद्धा मदत होऊ शकते. आपली कुत्री जेव्हा एखाद्या कारणाने मरतात त्यावेळेस आपल्याला पंचायत होते. आणि म्हणून मग हे लक्षात ठेवून त्याने असेच एक कुत्रे काल परवाच्या काही कारणाने मरण पावलेले, त्यामुळे त्याने संपर्क साधला आणि त्या लोकांना न्यायला लावलं आणि नेमकं तेच कुत्रं त्या खाजगी खाटीकखान्यामध्ये पोलिसांना छाप्यात सापडलं. आता हे असं झालं म्हटल्यावर यात माया मेमसाबचा काय दोष हे लोकांना जेव्हा कळलं तेव्हा माया मेमसाबबद्दल त्यांच्या मनात आणखी एक वेगळीच भावना निर्माण झाली आणि प्रत्येकाच्या तोंडातून शब्द बाहेर पडू लागला, वाह माया मेमसाब. नमस्कार मित्रांनो, कथा संपली. कथा कशी वाटली हे आपण कळवणार आहात आणि मीही त्यावर कॉमेंट्स देणार आहे. तेव्हा माझं हे चॅनल मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुढच्या रविवारी मी आपला आपणासमोर हजर होईन. तोपर्यंत नमस्कार.